तर यावेळेस ना मॅगी बनतेच, तर हे मॅगी तेव्हा हे पॅकेट कुठं किट आहे.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी ठीक आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर चला, व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. तर सकाळची वेळ आहे आणि स्वयंपाक वगैरे माझा झालेला आहे. स्वयंपाकामध्ये मी आज बनवलेली होती मटकीची मिक्स भाजी. खूप सारे कडधान्य वगैरे वापरून मिक्स भाजी बनवलेली आहे. सोबतच आंब्याचा रस आणि चपाती असा आजचा स्वयंपाक आहे. त्यानंतर मी इथे देवपूजा वगैरे सर्व सकाळीच आवरून घेतलेलं होतं. तर देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. ज्या दिवशी जे बनवते त्याचाच मी देवाला नैवेद्य दाखवत असते. तर देवघर छान असं फुलांनी पण सजवलेलं आहे. कधी कधी फुलं असतात, कधी कधी नसतात. तर आज होती तर देवघर सजवलेलं आहे फुलांनी. त्यानंतर मुलांना भूक लागली होती तर मुलांना मी इथे जेवायला वगैरे दिलेलं आहे. आणि त्यानंतर मी जास्त काही रेकॉर्डिंग वगैरे केली नाही. संध्याकाळच्या वेळेस आम्ही गेलो होतो किराणा वगैरे भरण्यासाठी. तर किराणा भरून तर आणला, म्हणजे मंथली ग्रोसरी सर्व घेऊन आले मी. पण म्हटलं ती तुमच्यासोबत शेअर करावी, तर रात्री मला नाही वेळ भेटला आणि खूप उशीरही झालेला होता. तर मग म्हटलं चला दुसऱ्या दिवशी तुमच्यासोबत ग्रोसरी शेअर करूया. तर ही जी क्लिप आहे ना, तर ती आहे दुसऱ्या दिवशीची.
Back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत माझे मंथली ग्रोसरी जी आहे ना ती शेअर करणार आहे. आता चार पाच दिवसानंतर मुलांच्या शाळा सुरू होतील आणि त्यानंतर मग किराणा वगैरे भरायला, तो व्यवस्थित भरून ठेवायला एवढा वेळ भेटणार नाही. आता चार पाच दिवस बाकी आहेत तोपर्यंतच मी महिन्याचा जो माझा किराणा आहे तो भरून ठेवलेला आहे. म्हणजे थोड्याशा वस्तू जास्तच भरल्यात की एक महिन्याच्या हिशोबाने नाही, थोडंसं दीड महिना किंवा कदाचित दोन महिनेही जाऊ शकतील एवढा किराणा यावेळेस मी भरलेला आहे. तर म्हटलं चला तो तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर सगळ्यात अगोदर आहे तर ते म्हणजे तेल. दरवेळेस पाच लिटर किंवा मग मी एकटीस पंधरा लिटरचा ड्रम घेत असते. तर यावेळेस ना पाच लिटरचा हा ड्रम घेतलेला आहे. सर्वात महत्त्वाचं तेल, कुठलाही स्वयंपाक असू द्या, बिना तेलाचा तर होणार नाही. तर तेल आहे. त्यानंतर आहे मुलांचा खाऊ, चोकोज घेतलेले आहेत. माऊला फार आवडतात चोकोज दुधामध्ये भिजवून खायला, तर हे आहेत चोकोज. त्यानंतर मखाने घेतलेले आहेत. मखाने माऊचे खूप फेवरेट आहेत, तिला नुसते फ्राय करून जरी दिले तरी ती खाते. तर हे आहेत मखाने. आणि हे आहेत बिस्किट आहे वाटतं, बिस्किट घेतलेले आहेत. त्यानंतर हे पण हे पण बिस्किटच आहेत, पण थोडेसे वेगळ्या प्रकारचे असतात, थोडेसे चटपटीत म्हणतात ना त्या ते वाले. तर हे आहेत ते. त्यानंतर एकदा तरी महिन्यातून एकदा तरी मॅगी बनतेच, तर हे मॅगी बनवण्याचं हे पॅकेट घेतलेलं आहे.
त्यानंतर आहे साबणाचा बॉक्स, घडीच्या साबणाचा बॉक्स घेतलेला आहे यावेळेस मी. त्यानंतर घेतलेला आहे हे आहे एक किलो पास्ता घेतलेला आहे. मॅक्रोनीची मॅक्रोनी पास्ता जो आहे ना तो आहे एक किलो. शक्यतो बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ना ते मी एक एक किलो घेऊन आलेले आहे. हे एक जिऱ्याचं पॅकेट आहे. हे आहे कांदा लसूण मसाला. हे अजून एक सेम मग अशी दाखवलं तेच बिस्किट पॅकेट आहे. हळद पावडर घेतलेली आहे. हे आहे नवरत्न तेल, हे लावतात आम्ही कुणी नाही लावत, ते यांनी यांच्यासाठी घेतलंय. त्यानंतर भांड्याच्या साबणीचा बॉक्स घेतलेला आहे. तर असे दोन बॉक्स घेतलेत मी. आणि हे आहे Harpic, buy one get one free होतं, तर मग दोन आहेत ते. ही आहे मुगाची डाळ, एक किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. सोबत एक किलो तूर डाळ घेतलेली आहे. यावेळेस आम्ही यात्रेला गेलो नाही गावाला ना, त्यामुळे डाळी काय मी गावाकडून घेऊन नाही आले, त्यामुळे यावेळेस मला सर्व डाळी विकत आणाव्या लागलेल्या आहेत. ही आहे एक किलो उडदाची डाळ, इडली वगैरे बनवायला लागेलच. ही आहे मसूर डाळ, एक किलो मसूर डाळ. आणि एक किलो पोहे घेतलेले आहेत. डाळी, पोहे, साबुदाणा हे सर्व मी लूजमध्ये घेतले, थोडंसं स्वस्त पडतं. आणि साखर आहे दोन किलो घेतलेली आहे. हरभरा डाळ पण आहे, बहुतेक खाली गेली सामानाच्या. संतूर साबणाचा एक बॉक्स घेतलेला आहे. ही आहे धने पावडर. हे अजून एक वेगळं बिस्किटचं पॅकेट आहे. बिस्किट सर्व ह्यांनी घेतलेत, मी नाही घेतले. आणि भांड्याच्या साबणाचा अजून एक बॉक्स, दोन बॉक्स घेतलेत मी. सोबतच आहे टाटा सॉल्ट. मीठ खरेदी करताना मी नेहमी दोन किलो खरेदी करत असते, तर दोन पॅकेट आहे आणि अजून एक अर्ध पॅकेट माझ्या घरामध्ये शिल्लक आहे. मैदा घेतलेला आहे एक किलो. बेसन आहे, ठीक आहे, बेसन आहे अर्धा किलो. एक किलो मला मिळालंच नाही तिथं, मग मी अर्धा किलो घेतलं. रवा घेतलेला आहे. रवा म्हणजे गरा, बरेच जण रवा सांगतात, कुणी गरा सांगतात, तर तो आहे एक किलो. खोबरं आहे अर्धा किलो आहे हे खोबरं.
आणि ही आहे हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ, एक किलोच आहे. सर्व डाळी मी एक एक किलोच घेतल्यात. आणि हा आहे कांदा लसूण मसाला. सुरुवातीला मी एक घेतलेला, पण मला वाटलं घेतलाच नाही. यांनी पुन्हा हा एक पॅकेट घेतलं, हा एक दो डबल पॅकेट झालं. म्हटलं होतं ते तिथे काउंटरवरती जर आपल्याला दिसलं की डबल आहे तर एक पॅकेट आपण ठेवून देऊ. पण जेव्हा काउंटरवरती सर्व गोष्टी म्हणजे जमा केल्या ना तिथं यादी करण्याच्या वेळेस, बिल करण्याच्या वेळेस, तर तेव्हा हे पॅकेट कुठंच मिळालंच नाही मला. तर आता दोन पॅकेट आले तर असू द्या, काय करणार, यूज तर होणारच आहे त्याचा, पण दोनची गरज नव्हती. शेजवान चटणी आहे. सुरुवातीला मी शेजवान चटणी अगोदर ना घरीच बनवायचे, कधीच विकत नव्हते घेत. पण आता गेल्या दोन वर्षापासून विकतच घेते, घरी बनवलीच नाही दोन वर्षापासून. त्या अगोदर मी खूप वेळा शेजवान चटणी बनवायचे. ते पुन्हा एकदा तसंच बिस्किट पॅकेट आहे. खायला खायला ना छान लागतात हे, गोड नसतात, थोडेसे नमकीन तिखट चवीला छान लागतात हे बिस्किटं. हे आहे मोहरी, मग असे जिरं दाखवलं होतं, ही मोहरी आहे. एक किलो गूळ, चॉकलेटी गूळ आहे. पुन्हा एक बिस्किट पॅकेट आणि हिंग पॅकेट, सॉरी हिंगाची डब्बी. आणि हे आहेत एक किलो शेंगदाणे. घरी थोड्याशा शेंगा आहेत माझ्याकडे भुईमुगाच्या, तर त्या पण मी फोडून शेंगदाणे काढते. पण थोडेसे जेव्हा क आपल्याला एकदमच घाई गडबडीत भाजी करायची असेल, शेंगदाणे नसतील, तर मग त्यासाठी मी एक किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि सोबतच हे फरसाण पॅकेट आहे, तर हे फोडले ऑलरेडी मुलांनी खाण्यासाठी. त्यानंतर साबुदाणा जो आहे ना, तो मला वाटतं मी मागच्या तीन चार दिवसापूर्वी ना दुकानातून आणला होता एक किलो, तर तो होता घरामध्ये, त्यामुळे या किराण्यामध्ये मी साबुदाणा नाही भरला. सोबतच हे जे सोयाबीन आहे मोठंवाले सोयाबडी आहे, पाव किलो आहे, तर ही पण मी दुकानातूनच घेतलेली आहे. बाकीचा हा जो सर्व किराणा आहे तो डीमार्टमध्ये भरलेला आहे आम्ही. आणि ही पण सोयाबीन जी आहे छोटीवाली, तर ही मी भाजी बनवण्यासाठी वापरते. ही पण पाव किलो मी दुकानातून घेतलेली आहे आणि ही पण दुकानातून घेतली. ही मी आता शक्यतो ना सोया चंक्स वगैरे सोयाबीन चिली बनवण्यासाठी वापरेल आणि भातामध्ये बनवण्यासाठी वापरेल. तर हे असे दोन सोयाबीन पॅकेट आहेत. सोबतच बिस्किटाचं एक पॅकेट घेतलेलं आहे मोठं, ते आता सध्याला माझ्याकडे नाही, मुलांनी अर्धं खाल्लं तर अर्धं किचनवरच आहे. ते चॉकलेटी कलरचे मोठे बिस्किट असतात ना सर्कलवाले, त्याच्यामध्ये चॉकलेट निघतं, तर ते वाला एक आहे, ते आता ठेवलेलं आहे मुलांनी किचनवरती, तर ते दाखवायचं राहिलं तर असं. ही आहे माझी मंथली ग्रॉसरी. आता यामध्ये ना काही गोष्टी नाही आहेत, बारीक सारीक बऱ्याचशा गोष्टी नाही आहेत, कारण त्या मी ऑलरेडी तीन चार दिवसापूर्वी पूर्वी ना लोकल दुकानामधून म्हणजे घेतल्या होत्या विकत माशाच्या दुकानातून. तर ज्या गोष्टी तुम्हाला दिसल्या नाहीत यामध्ये त्या त्यामुळे दिसल्या नाही की ती ऑलरेडी माझ्याकडे आहेत. त्यामध्ये साबुदाणा आहे आणि अजून बरंचसं बारीक सारीक काहीतरी साहित्य आहे जे तुम्हाला ह्याच्यामध्ये नसेल दिसलं तर असो. आणि हो, एक वॉशिंग मशीनचं लिक्विड जे मी सकाळी वापरलं कपडे धुण्यासाठी, तर ते मी तुम्हाला दाखवते. तर हे आहे मशीनचं लिक्विड. आमचं जे वॉशिंग मशीन आहे ते फ्रंट लोडवालं आहे. तर हे एक लिक्विड घेतलेलं आहे मी आणि निरमा पावडर नाही घेतली, कारण मागच्या वेळेस मी आणलेली जी अर्धा किलो निरमा पावडर आहे ना ती शिल्लक आहे माझ्याकडे, म्हणून यावेळेस निरमा पावडर नाही घेतली. आणि हे आहे ते बिस्किट जे मुलांनी ऑलरेडी फोडले, जे मी मगाशी बोल तुमच्यासोबत बोलले ना, चॉकलेट कलरचं आहे, हायड अँड सिक नाव विसरले होते मी, तर हे हायड अँड सिक आहे. तर बस ही आहे माझी मंथली ग्रोसरी. आणि डीमार्टमध्ये ना जेव्हा आपली खरेदी दोन हजाराच्या वरती जाते तर त्या दोन हजाराच्या खरेदीवरती आपल्याला हे एक किलो गव्हाचं पीठ जे आहे ना ते फ्री दिलं जातं. तर फक्त गव्हाचं पीठच नाही, तिथं अजून तीन चार वस्तू होत्या आपल्याला ज्या हव्या आहेत त्या आपण घेऊ शकतो. तर फ्लोअर क्लीनर पण होतं, पण मी गव्हाचं पीठ घेतलं. तर आमची जी खरेदी आहे चार हजाराच्या वरती गेली ती, तर त्यामुळे दोन किलो गव्हाचे पीठ जे आहेत ना ते घेतलेले आहेत. बाकीचं तर असं जास्त यूज करण्यासारखं जास्त काही नव्हतं, म्हटलं ठीक आहे आपल्याला घरचे गहू तर आहेत माझे, मी दळून आणते, पण म्हटलं हे पण आपल्याला फायद्याचंच आहे, थोडी क्वांटिटी याच्यामध्ये जास्त पण येते, तर मग हे घेतलेला म्हणजे त्यासोबत फ्री आलेले आहेत हे दोन पॅकेट. आता <clears throat> मुलांच्या चार पाच दिवसानंतर शाळा सुरू होतील म्हटलं, त्या अगोदर किराणा वगैरे भरला ना की छान आपल्याला स्टोअर करून ठेवता येईल. एकदा का शाळा सुरू झाला ना पहिला आठवडा तर खूप घाई गडबडीत खूप धावपळीचा असा निघून जातो. तर त्याच्या शाळेमध्ये आज युनिफॉर्म आला होता तर तो पण घ्यायला गेले, पण शर्ट काय भेटला नाही. त्यानंतर आता उद्यावर बुक वगैरे भेटतील, त्याची फीस पण भरायची बाकी आहे, तर ते पण उद्या मी करून येईल. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.